या बातमीपत्राचं प्रायोजक आहे पूर्व विभागातील नावाजलेले उद्योजक श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचे प्रभाकर स्टील, प्रोप्रायटर राजय्या गज्जम, 9423591259. शासकीय रुग्णालयातील आणि खाजगी रुग्णालयातील मिळणाऱ्या सेवांमध्ये जिल्हाधिकारी यांनी तातडीनं लक्ष द्यावं अशा आशयाचं निवेदन राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी व्हीजेएनटी सेल शहर अध्यक्ष तथा रुग्णसेवक रुपेशकुमार भोसले आणि त्यांच्या शिष्टमंडळानं जिल्हाधिकारी यांना निवेदनातून केलं. श्री छत्रपती शिवाजी महाराज सर्वोपचार रुग्णालय अर्थात सिव्हिल हॉस्पिटलमध्ये हृदयविकारासंबंधित अँजिओप्लास्टी, अँजिओग्राफी ऑपरेशन सुविधा मिळाव्यात. महात्मा ज्योतिबा फुले जनआरोग्य योजनेतून लाभार्थ्यांना मोफत उपचार असतानाही रुग्णाकडून पैसे घेण्याचा प्रकार होतोय, याची चौकशी करून कारवाई करावी. धर्मादाय चॅरिटेबल ट्रस्टच्या हॉस्पिटलमध्ये दुर्बल घटकातील 10% खाटा राखीव असतानाही सेवा मिळत नाही. रुग्णांना भीतीदायक वातावरण तयार करून अवाढव्य रक्कम उकळतायत. शासन नियमांचं दरपत्रक हॉस्पिटलमध्ये लावावं. हॉस्पिटलच्या आवारातील मेडिकलची आणि हॉस्पिटलची संगनमत असल्यानं आवारातील मेडिकलची परवानगी रद्द करावी याचं अन्य मागण्यांचं निवेदन जिल्हाधिकारी यांना देण्यात आलं. 4 ऑगस्टपर्यंत समस्या कायमची निकाली न काढल्यास धरणे आंदोलन व उपोषण करण्यात येईल असा इशारा रुपेशकुमार भोसले यांनी दिला. यावेळी सेलचे जिल्हाध्यक्ष ज्योतिबा गुंड, विशाल वाघमारे, कुणाल धोत्रे, विजय राठोड, चौगुले, शिंदे, उबाळे, राठोड, पवार आदी उपस्थित होते.
आज या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी VJNT सेलच्या वतीने सोलापुरातील गोरगरीब रुग्णांच्या बाबतीमध्ये शासनाने अनेक योजना राबवत असताना प्रशासन या ठिकाणी योजनेचा लाभ मिळतो का नाही मिळतो याची दखल घेतली जात नाही. आज आम्ही या ठिकाणी निवेदन देण्यासाठी आलो असता निवेदन स्वीकारण्यासाठी कलेक्टर या ठिकाणी उपलब्ध असून आम्हाला त्या ठिकाणी कलेक्टर VC मध्ये बिझी असल्यामुळे आमचे निवेदन ते स्वीकारले नाहीत. त्यानंतर उपजिल्हाधिकारी जागेवर उपलब्ध नाहीत, त्यामुळे या ठिकाणी तहसीलदारच्या माध्यमातून निवेदन स्वीकारण्यात आलं. ही प्रशासनाची नामुष्की असं मला वाटतं की प्रशासनाचा एकही अधिकारी या ठिकाणी उपलब्ध नाही. आज गोरगरिबांसाठी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी सतत लढत असते. सोलापुरातील हॉस्पिटलच्या बाबतीमध्ये अनेक विषय असे आहेत की शासनाने दिलेल्या जाहीर केलेल्या योजनेला केराची टोपली दाखवण्याचं काम जर कोणी करत असेल तर ते हॉस्पिटल करत आहे. हॉस्पिटलची परवानगी मिळत असताना परवानगी मिळवत त्या अगोदरच त्या ठिकाणी त्यांना सांगितलं असतं की 10% राखीव बेड आपण त्या ठिकाणी ठेवावं. या ठिकाणी ते 10% सोडा, 1%ही खेळ त्या ठिकाणी रुग्णांना दिले जात नाही. अनेक विषयावर या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या माध्यमातून आज निवेदन देण्यात आलेलं आहे. जर या ठिकाणी या प्रश्नाबाबतीत जर प्रशासन गंभीरपणा घेत नसेल तर 4 तारखेला सोमवारी आपण पूनम गेट जिल्हाधिकारी कार्यालय येथे आपण उपोषणास बसणार आहोत. जर शासन या ठिकाणी उपोषणाला बसल्यावर देखील जर गंभीर दखल घेत नसेल तर आपल्याला आमरण उपोषण या ठिकाणी बसण्यास जाहीर करण्यात येईल.
जुना पुणे नाका, वसंत विहार, सोलापूर येथे जर्मन येथील अत्याधुनिक 3T MRI test कंपनीचं मशीन सोलापूर जिल्ह्यात फक्त SS Baldeva हॉस्पिटलमध्ये उपलब्ध. या मशीनद्वारे मेंदू, मज्जारज्जू, संधिवात व डोक्यापासून ते तळपायाच्या अंगठ्यापर्यंत MRI मशीनद्वारे सर्व काही रिपोर्ट कमीत कमी वेळेत, स्कॅन टायमिंग, MRI मशीनचा कमी आवाज, मशीनचे इमेज क्वालिटी अतिशय सुपेरियर. रुग्णाला तपासणीवेळी वाटणारी भीती लक्षात घेऊन 70 सेंटीमीटर एवढे ओपनिंगची सोय, अत्याधुनिक सॉफ्टवेअर बसवल्यामुळं सोलापूरकरांची उत्तम सोय. याशिवाय बलदवा फर्टिलिटी पॉइंट टेस्ट ट्यूब बेबी सेंटरच्या माध्यमातून गेल्या 10 वर्षापासून IVF अर्थात वंध्यत्वावर समुपदेशन, वंध्यत्वावर अत्याधुनिक ट्रीटमेंटची सोय, यासह वैद्यकीय उपचारासाठी SS Baldeva 24 तास सेवेत. न्यूरोसर्जन डॉक्टर सचिन बलदवा, स्त्रीरोग तज्ज्ञ डॉक्टर संपत बलदवा, स्त्रीरोग तज्ज्ञ डॉक्टर प्रतिभा बलदवा. पत्ता SS Baldeva hospital, Vasant Vihar, जुना पुणे नाका, साई सुपर मार्केट जवळ, सोलापूर. मोबाईल क्रमांक 8975543167, 8669732182, 9067770015.